श्री गणेशाय नमः. संपूर्ण महाभारत मराठीमध्ये भाग पंच्याण्णवा. तू सर्वांची सेवा करत जा, सासू सासऱ्यांना काही कमी पडू देऊ नकोस. तुझ्या भाग्याने त्यांना सुखाचे दिवस येऊ दे. मुली, तुला इथे सोडून जाताना माझ्या हृदयात किती व्याकुळता आली आहे. मुली, पण एक गोष्ट लक्षात ठेव, तू साक्षात सावित्री देवतेचा प्रसाद म्हणून जन्माला आलेली आहेस. सूर्यासारखी तेजस्वी राहा, निर्भय राहा, पतीला सर्वस्वी सांभाळ. होय बाबा, मी नमस्कार करते हं. सावित्री एवढंच बोलली. पितृविरह तिला फार जाणवला. तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. आता द्युम्नसेनच तिच्या दृष्टीने पितृ तुल्य होते. राजा गेला, त्याचे अनुयायी गेले, सैन्य गेले. हा एक दिवस असा आयुष्यात आला. आपणच ठरवलेले घडून आले होते म्हणून सावित्री आनंदात होती. तिने राजवैभवाच्या सर्व वस्तू बाजूला ठेवून दिल्या. ती आश्रमातली साधी वल्कले नेसली. ती आश्रमरूपी घर सांभाळू लागली. मनापासून सर्वांची सेवा करू लागली. सत्यवानाच्या कामात सहाय्य करू लागली. तो रानात काम करायला गेला की आश्रमात राहून सासू सासऱ्यांची ती सेवा करू लागली. तिच्या मनात मात्र एक विचार वारंवार येई की नारदांनी जे भविष्य सांगितले होते ते भयंकर आहे. तिच्या मनात ते भय ठाण मांडून बसले होते. ती कोणाजवळच ते बोलून दाखवणार नव्हती. पण दिवसामागून दिवस जात होते. सत्यवानाचे आयुष्य संपत होते. होता होता तिने लक्षात ठेवल्याप्रमाणे आयुष्यातले थोडे दिवसच उरले. आता तीस दिवस, एकोणतीस दिवस, परवा अठ्ठावीस दिवस असे ती मोजू लागली. आणि आता तर चार दिवसच आयुष्य उरले होते. तिने तीन दिवस व तीन रात्री जागून काढण्याचे ठरवले. ती सतत उभीच होती. द्युम्नसेनाने तिला परावृत्त करण्याचा प्रयत्न केला, पण तिने निर्धाराने व्रत केले. तीन दिवसानंतर त्या निर्वाणीच्या दिवशी तिने सर्व यथाक्रम अनेक धर्मविधी पूर्ण केले. द्युम्नसेनासह इतर ब्राह्मणांनी तिला सौभाग्यवती राहा असे आशीर्वाद दिले. मुली, तुझे व्रत आज पूर्ण झाले ना? मग आता भोजन करून पारणे कर. दमलीस हो तू. अगं तीन दिवस रात्र तू उभीच आहेस. आहे तरी काय तुझा विचार? द्युम्नसेन म्हणाला. कृश झालेली पण उत्साहपूर्ण असलेली सावित्री म्हणाली, आज सूर्यास्तानंतर काही एक इष्ट गोष्ट करील व मगच जेवेल मी. आणि हे काय नाथ? मी सत्यवानाकडे पाहून म्हणाली, आपण अरण्यात निघालात सुद्धा? सत्यवान खांद्यावर कुऱ्हाड घेऊन निघाला होता. सदृ सदृढ शरीराचा, मर्यादा सुशोभित, बलवंत असा तो तरुण पुरुष मोठा आकर्षक दिसत होता. नाथ, मी पण आज वनात येऊ का? येतेच, मी कधी आले नाही, तिने त्याच्याकडे पाहत म्हटले. त्याच्या खांद्यावर परशु होता, पण आज आपला मृत्यू ठरलेला आहे, मृत्यूची कुऱ्हाड आपल्यावर पडणार आहे ह्याची त्याला कल्पनाच नव्हती. तू येणार? तिथे उन्हात दमशील. आधीच तू तीन दिवसांची उपाशी जागरण केलेली, मार्ग तरी नीट आहे का? काट्याकुट्यातून नको ना येऊ. मी काही दमलेली नाही, मला काही त्रास होणार नाही. मी येऊ का सांगा ना, मी येऊ ना? हे बघ, आईबाबांचा विचार, आईबाबांना विचार, त्यांनी सांगितले तर ये. मला माहीत नाही. तू दमून वाटेतच बसलीस खाली तर. सत्यवान म्हणाला, तर ना, मी दमणारच नाही मुळी, तिने म्हटले. द्युम्नसेनाने तिला अनुज्ञा दिली. इतके दिवस तिने काही मागितले नाही, आता नाही कशाला म्हणायचे असा त्याने विचार केला. सावित्री, जपून जा. सत्यवानाकडे पण लक्ष ठेव. उगेच कुठेतरी दुर्गम ठिकाणी जाऊ नका. लाकडे मिळाली की लगेच परत या. तू स्वतःलाही सांभाळ, तो म्हणाला. आणि सत्यवान व सावित्री भर दुपारी निबिड अरण्यातून दूर गेली.
हे झाड पहा, ह्याचा बुंदा केवढा मोठा आहे. ती वेल पहा किती फुलली आहे. इथे बघ, पायाखाली काटे येतील. हा इकडून ये, तो वृक्ष दिसतोय ना, त्याची ती फांदी तुटलेली दिसते आहे ना, ती मी परवाच तोडली. काल जरा पुढे, आता जरा पुढे जाऊया, जरा सावलीतून चाला ह. असे बोलता बोलत तो चालला होता. तिचे सारे लक्ष सत्यवानाकडे होते. हा माझा प्राणप्रिय, केव्हा याचे प्राण जातील काही सांगता येत नाही. देवा यमधर्मा, तू आज येऊ नकोस, ती मनोमन म्हणत होती. तिचे हृदय धडधडत होते. सत्यवानाने एक टोपली आज बरोबर घेतली होती, लहानशी, सावित्रीला नेता येईल अशी. त्याने ती टोपली सुंदर फळांनी भरली. झाडावर चढून त्याने एक फांदी तोडली. जुनी फांदी लाकडांवर परशूचे उभे घाव घालून दोन तीन असे तुकडे करीत त्याने मोळी बांधणे इतकी लाकडे जमवली आणि श्रमांनी त्याला घाम आला. हुश करत तो सावित्रीजवळ आला. वृक्षाच्या बुंद्याशी ती बसली होती. किती दमलात, ती काळजीने म्हणाली. हो ना, आज जरा जास्तच दमलो. मी जरा इथेच बसतो हं. उत्तरीय वस्त्र कमरेला बांधले होते ते सोडून त्याने अंगाचा घाम पुसला, खाली बसला विश्राम घ्यायला. पण घाम थांबेना. वारंवार घाम येऊ लागला. हातापायातली शक्ती कमी होते असे त्याला वाटू लागले. तो जरासा घाबरला आणि एकदम त्याच्या मस्तकात कळ आली. आई ग सावित्री, माझे मस्तक, माझे मस्तक दाबून धर. मेलो मेलो असे कणत तो आडवा पडला. दोन्ही हातांनी त्याचे डोके दाबून धरून सावित्री त्याला पदराने वारा घालू लागली. ती स्वतः देखील घाबरली होती, पण मधून मधून ग्लानी येऊन सत्यवान निपचित पडला. तिने त्याचे मस्तक मांडीवर घेतले. होय होय, हीच ती भयंकर वेळ. तिच्या मनात चर्र झाले. सत्यवान निश्चेष्ट पडला होता. भर दुपारची वेळ होती. झाडाचे पान देखील हलत नव्हते. ती फळांची टोपली जवळच होती. लाकडाची मोळी बांधायची होती. दोर वेलींचा दोर जवळच पडला होता. पाचोळा तरी किती पडला होता. सत्यवानाची छाती भराभरा वर खाली होत होती. तिला काय करावे काही सुचेना. सर्व अरण्य निर्मनुष्य होते. पायवाट मागून येऊन पुढे वृक्षांच्या मधून मधून दिसेनाशी झाली होती. अचानक सत्यवानाने मान हलवली. त्याचे शरीर एकदम ताठरल्यासारखे झाले. सगळी झाडे स्तब्धपणे पहा पाहत होती. तेवढ्यात दूर कुठून तरी चमत्कारिक सूक्ष्म वायू वाहत आला. झाडे अवचित थरारली. वेलींचे ताडवे डोलले आणि पुन्हा सगळे स्थिर झाले. नाथ, बोला ना, असे काय करता? तिने एकदम हंबरडा फोडला. सत्यवान पूर्ण निश्चेष्ट पडला होता. त्याचे हातपाय ढिले पडले. अंगावरचे तेज कमी झाले. श्वास एकदम मोठा आला नि थांबला. ती वायूची लाट त्याचे प्राण घेऊन गेली होती. काय करणार होती ती अबला? तीन दिवस उभी राहिलेली सावित्री आता कोसळली होती. प्रथम एकदा जी किंकाळी तिने फोडली तेवढीच. मग ती गप्प झाली, अगदी गप्प झाली. नाही, मी सावित्री देवीची दिव्य मूर्ती आहे, मी रडणार नाही. तिला एकदम स्वस्वरूपाचे अनुसंधान लागले आणि त्याचवेळी तिच्या जागृत झालेल्या दिव्य दृष्टीला महिषावर बसलेला यमराज समोर दिसला. होय, यमधर्मच हा. सावित्रीच्या शरीराला कंप सुटला. ती सत्यवानाचे मस्तक मांडीवरून हळूच खाली ठेवून उठली. तिने त्या तेजस्वी यमधर्माला प्रणाम केला. धीटपणाने विचारले, आपण देव आहात, आपण मानव दिसत नाही, कोण आहात आपण? यम म्हणाला, मी यम आहे. सत्यवानाचे आयुष्य संपलेले आहे. मी त्याचे प्राण आकर्षण करून त्या जीवाला माझ्या लोकी नेणार आहे. ती म्हणाली, आपण स्वतः आलात, दूत का नाही पाठवलेत? मानवांना तेच परलोकात नेतात ना?
यम म्हणाला, सत्यवान मोठा सद्गुणी आहे, त्याला नेण्याचे काम दूतांनी करणे योग्य नाही. इतके बोलून त्याने सत्यवानाच्या देहातून अंगुष्ठ मात्र दिव्य जीवात्मा व त्याच्या भोवतीचे संचित पापपुण्याचे कोश ओढून घेतले. सूक्ष्म अशी सत्यवानाची आकृती त्याच्या मागोमाग चालू लागली. दक्षिणेकडे वळून यम महिषावर आरूढ होऊन जाऊ लागला होता. अहो अहो, माझ्या पतीला कोठे नेता? थांबा, मी पण येते, असे म्हणून तात्काळ सावित्री यमा मागून चालू लागली. पुष्कळ पुढे गेल्यावर यमाने मागे पाहिले. तो सावित्रीला परत जायला सांगू लागला, पण ती जाईना. जो जो युक्तिवाद यम करी त्याला सावित्रीने प्रतिवाद करून धर्मशास्त्राच्या आधारे अत्यंत समर्पक बोलून यमाला निरुत्तर केले. तो म्हणाला, साध्वी, तू पती ऋणातून मुक्त आहेस. जेथपर्यंत तू येणे योग्य तेथपर्यंत तू आलीस. ती म्हणाली, सप्तलोक सप्तपाताळे कोठेही पती गेला तरी पत्नीला तीच एक गती आहे. तुमच्याबरोबर सात पावले चालताच नियमाप्रमाणे माझी व तुमची मैत्री झाली आहे. तुमचा अनुग्रह होऊन माझी गतीही अकुंठित झाली हो. अहो मित्र, या नात्याने तुम्ही माझे ऐकावे अशी माझी विनंती आहे. मी एक विचारते, चारी आश्रमातला गृहस्थम श्रेष्ठ ना? मग तो आश्रम धर्म आमच्या हातून पूर्ण झाला नाही, तोच त्याचा विध्वंस का करता? तुमचे नाव तर यमधर्म, मग धर्माचा हा नियम का पाळीत नाही? यम म्हणाला, मुली, तुझे बोलणे मोठे गोड आहे, भाषा मधुर आहे, मला माझे कर्तव्य करू दे. अगं मागे फिर, सत्यवानाला मी परत कसा सोडू? तू मला संतुष्ट केले आहेस, तुला मी एक वरदान देतो, फक्त सत्यवान परत मिळणार नाही. सावित्री म्हणाले, माझे सासरे अंध आहेत, त्यांना तुमच्या कृपेने दृष्टी लाभू दे व त्यांचे राज्य त्यांना परत मिळू दे. यम म्हणाला, तुला हा वर दिला मी, आता तरी मागे जा, श्रम करू नकोस. सावित्री म्हणाली, पती सानिध्य असता श्रम कुठले? तुमच्यासारख्या सज्जनाची संगती निष्फळ ठरणार काय? तुमच्या सत्संगतीने मला केवढा लाभ होणार आहे, तो मी सोडून परत कशी जाऊ? यम म्हणाला, तुझ्या बोलण्याने मला संतोष वाटतो, तू आणखी एक वर माग, पण सत्यवानाचे जीवित परत मागू नको. सावित्री आपल्या मागोमाग चालतच होती. बोलता बोलता ती म्हणाली, यमराज, वर देणार ना तर असा द्या की माझ्या सासऱ्यांना त्यांचे पूर्वीचे सर्व वैभव प्राप्त हो व त्यांचे सर्व इष्ट धर्म पार पडोत, त्यांचे जीवन सार्थ हो. यम म्हणाला, तथास्तु, मग आता तरी परत जा. ती म्हणाली, सज्जनांना कोणावरही अनुग्रह करण्याचे सामर्थ्य असते. ते शांत दानी कृपाळू असतात, ते समर्थ व मृदू असतात. दुसऱ्याचे दुःख त्यांना पाहवत नाही, ते शत्रूवर देखील दया दाखवतात. उर्वरित कथा श्रोते हो भाग शहाण्णव मध्ये.